मॅगीपेक्षाही लवकर होणारा हेल्दी ब्रेकफास्ट रेसिपी आज करणार आहोत आणि गूळ किंवा साखर न वापरता तुम्ही लहान मुलांच्या टिफिनलासुद्धा ही रेसिपी देऊ शकता किंवा असंचसुद्धा नाश्त्यालासुद्धा बनवू शकता. इतकी मस्त बनवून तयार होते ना, जास्त मेहनतसुद्धा लागत नाही आणि खूप कमी साहित्यामध्ये ही रेसिपी बनवून तयार होते. चला तर पटकन रेसिपीला सुरुवात करूया. व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर इथं मी दोन केळी घेतल्या आहेत. तर हे केळी बऱ्यापैकी मोठ्या आहेत, तर बघू शकता साईजसुद्धा बघू शकता. तर अशा आपल्याला मोठ्याच केळी वापरायच्या आहेत आणि ह्या केळी ना पिकलेल्यासुद्धा आहेत, कच्च्या केळी वापरायच्या नाहीत आपल्याला, अशा पिकलेल्याच केळी आपल्याला वापरायच्या आहेत. जास्त पसारा न करता फक्त आपल्याला एक मिक्सरचं भांडं लागणार आहे आणि एक छोटासा पॅन लागणार आहे. तर खूप भांडेसुद्धा पडत नाहीत आणि खूप कमी साहित्यापासून ही रेसिपी बनवून तयार होते. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये मस्त अशा दोन केळी आपण कापून घेतल्या आहेत. आता त्याच्यामध्येच आपल्याला एक वाटी भरून फुल फॅट क्रीम दूध वापरायचं आहे. म्हशीचंच दूध घ्यायचं आहे आणि सायसहित दूध वापरायचं आहे. तर बघू शकता मी सायसहित दूध घेतलं आहे. तर हे एक वाटी भरून दूध आहे हे. तर हे मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला दूध टाकून घ्यायचं आहे. केळी आणि दूध ना पहिल्यांदा मिक्सरला आपण फिरून घेणार आहोत, कारण माझं मिक्सरचं भांडं थोडंसं खराब झालं, त्याच्यातून दूध ना गळत आहे. तर बघू शकता, तर हे दूध आणि केळी आपण मिक्सरला फिरून घेतली आहे. तर इथं मी सात ते आठ खजूर घेतले आहेत. जर तुम्हाला खजूर वापरायचे नसतील तर तुम्ही साखरसुद्धा वापरू शकता. तर खजूर पहिल्यांदा व्यवस्थित आपल्याला बघूनच वापरायचे आहेत. हे फ्रीजमध्ये मी ठेवले होते म्हणून ते खजूर ना तसे दिसत आहेत. तर या खजूरमधले ना बिया आपल्याला काढून घ्यायचे आहेत आणि खजूर व्यवस्थित आतमधून बघूनच आपल्याला वापरायचे आहेत. कधी कधी खजूर ना खराबसुद्धा असू शकतात. आता हे खजूर आपण केळीचं जे बॅटर बनवलं होतं ना त्या बॅटरमध्ये आपल्याला हे खजूर टाकून घ्यायचे आहेत. आणि आपण एक वाटी भरून दूध घेतलं होतं ना त्याच्या अर्धी वाटी आपल्याला गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. आता त्याच्यामध्येच आता एक विलायची पण टाकायची आहे आणि याच्यामध्ये दोन टेबलस्पून मिल्क पावडर टाकायचं आहे. तर आता हे मिक्सरला आपण फिरून घेणार आहोत. आता याच्यामध्ये पाणी वगैरे आपल्याला टाकायची गरज नाही, तेवढ्याच दुधामध्ये हे छान पीठ बनून तयार होते. बघू शकता असं बॅटर आपलं तयार झालेलं आहे. जास्त पातळ नको आणि जास्तही घट्ट नको. जर खूप पातळ हे बॅटर झालं ना तर ते आपले बनाना पॅनकेक आहेत ना ते व्यवस्थित होणार नाही, म्हणून आपल्याला असंच हे बॅटर पाहिजे आहे. जर तुम्हाला काजू बदाम याच्यामध्ये या बॅटरमध्ये टाकायचे असतील ना तर काजू बदाम टाकायचे आणि मिक्सरला छान फिरून घ्यायचं आहे. लहान मुलांसाठी सुद्धा हे खूप मस्त हेल्दी रेसिपी आहे. लहान मुलांसाठी किंवा मोठ्यांसाठी तुम्ही कुणालाही ही रेसिपी म्हणजे बनवून खाऊ घालू शकतात. खरंच खूप हेल्दी आहे. माझे छोटे मुलं आहेत ना, कधी कधी मी त्यांना ना हे टिफिनलासुद्धा देते, तर सगळं म्हणजे टिफिन संपूनच येतात. इतके मस्त हे पॅनकेक बनवून तयार होतात.
तर आता काय करायचं, आता लगेच लगेच आपण हे पॅनकेक बनवायला घेणार आहोत. हे बॅटर आपल्याला म्हणजे पाच मिनटं किंवा दहा मिनटं ठेवून द्यायची गरज नाही आहे, तर लगेच बनवू शकतो. नॉनस्टिकचा पॅन छान व्यवस्थित गरम केला आहे, त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकलं आहे किंवा तुपाचासुद्धा वापर करू शकता. तर आता त्याच्यावर अर्धी पळीच आपल्याला त्या तेलावर हे बॅटर टाकायचं आहे आणि छान असे दोन्ही साईडनी आपल्याला हे भाजून घ्यायचे आहेत. तेलाचा किंवा तुपाचासुद्धा कमी वापरामध्ये सुद्धा इतके मस्त बनवून तयार होतात. आणि नॉनस्टिकचाच पॅन आपल्याला वापरायचा आहे. जर तुम्ही लोखंडी तव्यावर करसाल तर हे लोखंडी तव्यावर व्यवस्थित होणार नाहीत, कारण तव्यालाच हे चिटकून बसतात. तर नॉनस्टिकचाच पॅन वापरा किंवा डोशाचा तवासुद्धा वापरू शकता. तर आता हे दोन्ही साईडनी मस्त असे बनाना पॅनकेक आपण भाजून घेतलेले आहेत. तर आपल्याला हे पॅनकेक जाळीवरच काढायचे आहेत आणि एकावर एक ठेवायचे नाहीत, असे दूर दूरच ठेवायचे आहेत. आणि थंड झाल्यावरच आपल्याला हे एकावर एक छान ठेवून द्यायचे आहेत. आणि त्याच्यावर जे आपण हानी किंवा मध खातो ना ते याच्यावर टाकायचं आहे किंवा तुमच्याकडे चॉकलेट सिरप असेल ना ते सुद्धा ह्याच्यावर टाकू शकता. आणि मस्त असे थंड झाल्यावर हे सर्व करायचे, खूप मस्त लागतात. नक्की ट्राय करा. रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. Okay, bye.